अहो, ज्या धोबी समाजामुळे तुम्ही आज कडक इस्त्रीमध्ये फिरत आहे, चमकत आहे आणि त्या धोबी समाजाला न्याय देण्याकरता तुम्ही विरोध करत आहे. प्रत्येक वेळा धोबी समाजावर हा अन्याय होत आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये जर कधी आमचा निर्णय बाहेर निघाला नाही ओबी एस सीचा तर
धोबी समाजाचा अनुसूचित जातीत समावेश करा. महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर भंडारा व बुलडाणा जिल्ह्यात सन एकोणीसशे साठ पूर्वी धोबी समाजाचा अनुसूचित जातीच्या शासकीय आदेशात समावेश आहे. या दोन्ही जिल्ह्यातील धोबी समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करावा. डॉक्टर एम भांडे समितीच्या शिफारशी राज्य शासनानं लागू कराव्यात. या मागणीसाठी शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी महाराष्ट्र राज्य परिट धोबी सेवा मंडळतर्फे प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. प्रसंगी मंडळाचे जिल्हाध्यक्ष कैलास शेलोडे, रमेश ठाकरे, गोपाळ बाविस्कर, बाळू शेलोडे, नरेंद्र वाघ, तुळशीदास येवलेकर, वामन सपकाळे, अनिकेत वाघ, रवींद्र वाघळे आदी उपस्थित होते. Bureau report, Mahanews nineteen, Bhusawal.
महाराष्ट्रातल्या आमच्या धोबी समाज बांधवांच्या जितकेही संघटना आहे, आज सर्व संघटना मिळून आज आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून एक प्रांत साहेबांना आम्ही आत्ताच इथे निवेदन दिलेलं आहे की भारतामध्ये अठरा राज्यामध्ये धोबी समाज एस सी कॅटेगरीमध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे साठ सालीपासून धोबी समाजाला एस सीमधून काढून ओबीसीमध्ये टाकण्यात आलेले आहे. हे जे पाप हे ज्याही व्यक्तीने केलेलं आहे अशा व्यक्तीचा आम्ही संपूर्ण महाराष्ट्राला धोबी समाज तीव्र निषेध करत आहे. धोबी समाजावर हा अन्याय होत आहे. ह्या महाराष्ट्रातला आज तीस पस्तीस लाख धोबी समाज बांधव आहे, पण जो ही सत्ताधारी सत्तेमध्ये आल्यानंतर आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. फक्त म्हणजे धोबी समाजाचं मतदान घ्यायचं आणि धोबी समाजाची जी मागणी असेल तर हे पूर्ण करत नाही, हे कुठपर्यंत योग्य आहे? आता आम्ही सरकारला अल्टिमेट म्हणून आज संपूर्ण तहसीलदार असेल, प्रांत साहेब असेल, कलेक्टर साहेब असेल, आज संपूर्ण संपूर्ण धोबी समाज एक निवेदन देत आहे. नोव्हेंबर महिन्यामध्ये जर कधी आमचा निर्णय बाहेर निघाला नाही ओबी एस सीचा तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या घरी बंगल्यावरती नागपूरला आम्ही साखळी उपोषण संपूर्ण महाराष्ट्राला धोबी समाज करणार आहे. आज आम्ही या माध्यमातून सर्वांना सरकारला चेतावणी देत आहे.